मॅडमला पण आम्ही फुल आणलंय देण्यासाठी. एवढूसा गडू आणि त्याला पाहून रडवू याच कांद्याने मला रडवलेलं आहे.
कांद्याचे भजे काय?
हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तुम्हाला वाटत असेल आता रडत रडत कसे काय व्हिडिओची सुरुवात झाली आहे, तर एवढूसा गडू आणि त्याला पाहून रडवू याच कांद्याने मला रडवलेलं आहे. कांदे चिरत होती मी. सो आज काय आहे कांदे स्पेशल सांगू का? नंतर चाललंय बघणं. आमच्या शंभूला सवय झालेली आहे सद्गुरूला सद्गुरूला, कारण आम्ही रोज राहतो त्यामुळे तोही बघत असतो. हे वा, अष्टगंधचं अजूनही आहे. आणि आमच्या शंभूचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल ना तर आमच्या चॅनलवर जा आणि आषाढी एकादशीचा स्पेशल व्हिडिओ नक्की बघून घ्या. भाज्या विकतो ना रे तू, काय टाइमपास करतो मग? हो बाजूला बघा फ्रीज किती तुम्ही हे करा. भाज्या त्याच्या फ्रीजमध्ये ठेवलाय. सो चलो आता काय म्हणतात, कांद्याची भजी करायची आहेत ना. कांद्यांना ना तिखट मीठ हळद सगळं टाकून असं लावून थोड्या वेळेस ठेवावं असं माझे पप्पा म्हणतात. आणि मग लागेल तेवढं बेसन टाकायचं, पाणी टाकायचं नाही. मग ते म्हणतात की असे छान वे मोकळे मोकळे आणि कुरकुरीत भजे होतात. सो आज त्यांच्या पद्धतीचे भजे चालले आहेत. शंभू, पुढे जाऊन तुला शेफ व्हायचं आहे का? बघा आपण काही करणार तुला हजरच झाला पाहिजे तिथे. हे पाहून घ्या. हो हो पहा, वा वा वा, तूच करत जाणार आहे मग. बटाटे उकळून झालेले आहेत आणि जरा दाबून घेऊयात. बटाट्याची थोडी भाजी केली. शंभूराजांना भूक लागली होती, स्वतःला खाऊ घालून दिले. आणि आता राहिलेली आहे आलू वड्यासाठीची भाजी करायची आहे. अजून बेसन पण भिजवायचं राहिलंय. आणि आधी भाजी करते, मग भजे आणि नंतर वडे होतील. काय शंभू, भजे खायचे तुला? खायचे? अरे वा, ठीक आहे. हा, ची भाजी तयार आहे आणि त्यात आता मला टाकायची थोडीशी कोथिंबीर आणि मग थोडी गार झाली की याची मी करणार आहे वडे. यात आता थोडेसे कोथिंबीर टाकून देते म्हणजे भजी छान होतील. ए हॅलो,
हॅलो, हाय.
हाय, बाहेर पाऊस आहे. सांग मी काय बनवत असेल?
भजे.
अजून
बटाट्याचा वास येतोय म्हणजे आलू पराठे,
पराठे नाहीये.
मग आलू वडे.
हा हे पहा, भजी पण तयार आहे, आत्ता होईल. सो चलो आता कांदे भजी आहे, तळायची वेळ आली आहे, कारण आता लागली आहे भूक. जेवायचं आहे, फक्त गरम गरम हवेत म्हणून थोडं राहिलं होतं. पीठही भिजवून झालंय.
शंभू सोड आप्पा त्याला सोड.
ए मुद्दाहून करतोय तो. हे बघ माझ्या पायात घुसतोय आणि स्वतः असं दाखवतोय जसं काय पाय अटकला.
ओरडतो तो आप्पा आणि मला धरतो.
हा डोकं आपटलं, डोकं धरून ठेवलं असं दाखवतो तो. डोकं मी धरलं का तुझं?
शंभू शंभू हे काय आहे?
हे कसं मागे आला त्याला वाटलं
काय सांग ना? भजे. हा गरम आहे ना?
आ, गरम आहे.
गरम आहे.
चक्का लागला ना.
फुकट हात धुणे जा, जा हात धुणे तिकडे बेसिन मध्ये.
अं, जा हात धुणे, जा जा हात धुणे. Wash your hands, wash your hands, wash your hands,
नाही नाही चटका नाही. धरायला गेला ना तो.
wash your hands. सगळं माहिती आहे. बेसिन कुठे आहे, पाणी कुठे आहे. हा आजीच्या साडीलाच पुसतो का?
हो ती साडी त्याच्यासाठीच आहे.
टावेलला पुसायचं असतं. टावेल कुठे आहे?
ती पुसायला आणि हे पुसायला
हा टावेलला पुसायचं.
ना.
हम्म. अरे वा, भजे छान झालेले दिसतंय. कांद्याचे भजे आहे काय? गोल गोल म्हणजे हे काय आहे? बटाटे वडे. एक दोन तीन चार पाच सहा आहे तर मीच खाऊन जाईल.
येस. तू तर म्हणे मी जेवणार नाहीये.
मग तू काय खाशील?
तू तर म्हणे मी जेवणार नाही.
तू काय खाशील मग?
असं होईल का मी तुला सहाच्या सहा खाऊ देईल आणि मी फक्त म्हणे, वा मला बघू दे कसे दिसतात ते.
किती छान झाले बघा.
सो गाईज आता सगळेजण बसलेले आहेत जेवायला आणि भजे तयार आहे, वडे तयार आहेत, बसा जेवायला. तू काय खातोय? शंभूला बघा साधे भजे, शंभूसाठी अगदी साधा भजा केला होता. खाऊन घे, थंड झालंय, खाऊन दाखव. वडे आणि भजे खाणं तर मान्यच आहे, पण याचे चिमण्या जे म्हणतात ते खाणं ना शास्त्र असतं. तुमच्याकडे पण आहे का? किती पण आलूवडे आणि हे करा, पण चिमणी चिमण्या ज्या म्हणतात ते खाल्लं की जरा मजा येते, कुरकुरीत आणि छान लागतं ते कडक कडक. आणि हसायचं नाही, फक्त काय करायचं, शांत बसायचं, नाही तर दिसून जाईल. हा आवाज हॅलो असं कर, असं कर, हे बघा असं कर, आवाज हसू नको, त्याला दिसून जाशील. आलेले दाखव आजी आजोबा. असं कर, आईकडे इथे इथे डोकं ठेव.
शंभू लपलाय, शंभू लपलाय, शोधा बरं कुठे आहे?
शंभू कुठे?
तुझे अरे
Where are Shambhu?
Where are you Shambhu, where are you, where are you Shambhu?
Shambhu
कुठे गेला शंभू? कुठे गेला? कुठे गेला शंभू? कुठे गेला शंभू?
पकडा पकडा पकडा. चल आता उठा इथून.
सो मी तुम्हाला मागे हे छोटंसं असं दाखवलं होतं ना, आता ते छान असं हळूहळू मोठं होतंय आणि मला सध्या तरी एकाच ठिकाणी सीताफळ लागलेलं दिसतंय, बाकी काही दिसत नाही काय. आणि आपला शंभूसुद्धा मॅडमसाठी एक गुलाबाचं फूल घेऊन गेलाय आज. आजी आमचे तयार झाले शाळेत जायला आणि आज आहे गुरुपौर्णिमा, त्यामुळे शाळेत मॅडमला पण आम्ही फूल आणलंय देण्यासाठी. हे बॅगमध्ये ठेवू का फूल? सगळं पाका पाका निघून जातील, पण बॅगमध्ये ठेवलं तर मॅडमचा.
त्या बाईच्या हातात दे. म्हणा आज सगळं खराब करून टाकेल.
आमच्याकडे गुरूंचं पूजन केलं जाणार आहे. सो आपले सगळ्यांचे गुरु गजानन महाराज आणि आमच्या इथे पप्पांचे गुरु भादोलकर महाराज, त्यांचं मेहकरला मंदिर केलेलं आहे. आता फॅन बंद करते मी. मेहकरला मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो.
त्याच्यावर नको घेऊन दे.
काय घेऊन आला
शाबास शाबास.
तू? काय घेऊन आला पण?
येस.
ओ हो, गणपती बाप्पा विसरून गेले होते का सगळे जण? ठेव मध्यभागी ठेव. गुड बॉय. मला घंटी घेऊन ये जा पटकन, घंटी घेऊन ये आणि वाजवायची ना.
आणि घंटी घेऊन ये जा शंभू, घंटी घेऊन ये बाजूला.
घंटी आणली पूजेला.
अरे वा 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 वा, शाबाश, क्या बात है, क्या बात की जय भादोलकर महाराज की जय.
घंटी तू वाजवणार आहेस ना? कर. हा, गजानन महाराज की जय. तो घंटी घ्यायला आला.
थांब, अजून अजून नाही, पूजा होते ना बेटा.
हा, असू दे, त्याला घेऊ द्या
तू मागे जरा फक्त.
दूर. हे पप्पांचे महाराज गुरु महाराज, त्यांनी जे गुरु केलेत ना ते भादोलकर महाराज.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ओला करा ना, ओला करा ना थोडं पाणी.
हा, वरचा चेहरा दिसतो ना त्यांचा. आमचा शंभू बघा तुम्हाला आता काय सांगतो. जय जय सद्गुरू काय करतात? हा, आणि साईबाबा रुमाल बांधतात आणि श्री स्वामी ते फेटा बांधत नाही, ते रुमाल बांधत नाही. बरोबर. ते आमच्याकडे रोज साईबाबा, त्यानंतर गजानन बाबांनी आणि त्यानंतर श्री स्वामी ऐकलं जातं, म्हणून त्याला हे सगळं माहिती आहे. पाठ हे झाला. बरं बरं. अवतार.
किती वाजले?
शंभूचा डोळा कुठे माहिती का? पेढ्यावरती. दोघीकडे त्याला दिसतोय पेढा.
अरे ए
<laughs> पेढा दिसतोय. आणि आता धूप दीप नैवेद्य झाला की मग आपल्याला आरती करायची आहे. हो, तर तुम्हाला मी आता एक गाणं सांगते बघा. हे महाराजांचं जे हे गाणं इतकं सुंदर आहे, मला इतकं आवडतं. मी रोज सकाळ दुपार संध्याकाळ गाणं ऐकते स्वामी समर्थांचं. भय नाही स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. ऐकलंय का हे गाणं?
वात लागते ना इथे लावावं, म्हणजे असं विरघळतं ना, तर मग वातही भिजते, म्हणजे मग ते
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. इतकं सुंदर आहे गाणं, इतकं छान आहे. मी रोज ऐकते, मला खूप छान वाटतं ते गाणं ऐकून.
अगं गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
थांब रे, आहे ठेवलं.
सुंदर उठे कंठी.
जळते माळ मुक्ता फळाची.
जय देव जय स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जड मुड ताराया. जय देव जय देव. अभ्यासू पेढा खायचा आहे की नाही?
इथे कडवे ठेवलीच बोलतो.
नाही, अभ्यासच कर मग तू, आम्ही पेढा खाऊन घे, तुला देणारच नाही. चल ठेव बुक ठेव.
देवतानाम अभिवंदयेत रे जनानाम अभिवंदयेत.
शंभू आरती किती घाई करतो, चल घे रे.
आरती घ्या.
पेढा पाहिजे की अंजीर पाहिजे?
अरे हे राहू दे, हे घे, हे घे.
पेढा पाहिजे की अंजीर पाहिजे?
थांब जरा, हे नाही, उजवा हात, उजवा हात, उजवा हात कोणता आहे?
हे पाय पाय पाय, उजव्या हातात घे आणि प्रसाद व्यवस्थित खा.
हा, खा.
हा. <laughs> देव नुट्टी पेढे खाते टी नुट्टी पेढे खाते टी नुट्टी पेढे खाते ढमाबाई. हा घंटी ना मग आता सगळं ठिकाणी जातील का देव?
हो, ठेवून ये, ठेवून ये.
चालले देव ठेवून या ठिकाणी. gajananmaharaj की जय. आज जास्वंदाला इतकी छान फुलं आलेत गजानन महाराजांना, आणि त्यांना तर विकतचाच हार आणला होता, पण देव दिसत नाहीये. असं देव लहान झाले असं वाटेल आणि फुल मोठं होऊन गेलंय. स्वतः तयार करावं, नटावं की छान दिसतं, तसं देवाला फुलं असलं की देवघर सुंदर दिसतं. हा व्हिडिओ इथेच थांबवतो. माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.